राष्ट्राचा नमस्कार मी सुधा संध्याल आपल्या सगळ्यांचं स्वागत कोंढवा परिसरात वाढत चाललेल्या गुन्हेगारी गँग विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आज पोलीस मदे निवेदन देण्यात आले आहे यावेळी माजी नगरसेवक वसंत मोरे यांनी पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जे आरोपी सराईत गुन्हेगार आहेत ते अद्यापही पोलिसांच्या ताब्यात का नाहीत या गुन्हेगारांना राजकीय वरदहस्त आहे का असा थेट सवाल त्यांनी उपस्थित केला मोरे यांनी प्रशासनाच्या निष्क्रियते नाराजी व्यक्त करत सांगितले गुन्हेगार खुलेआम फिरत असताना पोलिसांचे हात बांधलेले का आहेत हे लक्षात घेऊन तात्काळ कारवाई करावी अशी मागणी केली अकरा जुलैला कोंडवा रोडला शिक्षक कॉलनी परिसरातील आमचे महाराष्ट्र राज्य युवा सेनेचे सचिव रेणुका साबळे भाऊ ओंकार साबळे याच्यावरती जीव घेणं हल्ला झाला त्याचा त्या प्रकरणामध्ये काहीच संबंध नव्हता त्याचा त्या प्रकरणामध्ये काहीच संबंध नसताना सुद्धा तो रस्त्याने चालला होता आणि चाललेला असताना का त्याची तुम्ही तो व्हिडिओ सगळीकडे व्हायरल झालेला पाहिला असेल की तीन टू व्हीलरवरती नऊ मुलं हातात तालवार घेऊन फिरत होती ते त्या ओंकार साबळेला मारल्यानंतर ते फिरत होते प्रत्यक्षामध्ये याच्यामध्ये हजर असणारे नऊ आरोपी आत्तापर्यंत इथं पोलिसांनी पकडले त्यांच्यावर कारवाई झाली पण प्रत्यक्षामध्ये जे दोन आरोपी त्याच्यामध्ये गंभीर गुन्ह्यातले आरोपी आहेत जे ह्या पुणे जिल्ह्यातनं तडीबार आहेत ज्यांनी सलग दोन तीन महिन्यामध्ये याच हद्दीमध्ये येऊन गुन्हे केले तरीसुद्धा पोलिसांनी त्याची दखल घेतली नाही त्यांची धिंड काढण्यात आली त्यांच्यावरती फायरिंग केलं म्हणून आरोप आहे त्यांच्यावरती एका कार्यकर्त्याला मारलं म्हणून आरोप आहे त्यांच्यावरती एवढं सगळं असतानासुद्धा आज त्या कार्यकर्ते ते जण जे आहेत ते हजर होत नाही आहेत त्यामुळं आम्ही आज साहेबांना निवेदन दिलं आहे जर या आठवड्यामध्ये दो रविवारपर्यंत जर त्या संबंधित आरोपींना अटक झाली नाही तर आमच्या रेणुकाच्या जीवाला जी आणि तिच्या जी संपूर्ण कुटुंबाच्या जीवाला जी आज ओंकार थोडाफार बरा झाला आहे त्याच्या पण जीवाला धोका आहे तर उद्या मला वाटतं की याच्यातलं जर काय घडलं तर त्याला जबाबदार कोण असणार त्याच्याकरता आम्ही आज कोंडगाव पोलीस स्टेशनला निवेदन दिलं आता आपण पाहायला गेलं की महिला सुरक्षा नाही आहे आज पुण्यामध्ये महिला सुरक्षित नाही आहेत म्हणजे कोयता कॅंग ॲक्टिवेट आहे गाड्या फोडल्या जात आहेत पुढं हे पोलिसांचं यश नाही म्हणजे कुठं तर पोलीस कमी नाही पडत त्यामध्ये पुणे पोलिसांचं यश नाही आहे हे महाराष्ट्र राज्याचं य अपयश आहे की तुम्ही बघा महाराष्ट्र राज्याला पूर्ण वेळ गृहमंत्रीच नाही आहे पूर्णवेळ गृहमंत्री नसल्यामुळं पोलीस खाता आज अतिशय एकदम शांतपणे काम चालू आहे मग लहान लहान मुलं गुन्हेगार होत चालली आहेत चौदा पंधरा वर्षाची पोरं बघता बघता कोईतं काढतात ज्या दिवशी ओंकारचा विषय झाला त्याच जा दिवशी सेम डे आंबेगाव पाठार परिसरामध्ये मी तिथं असताना भारतीय विद्यापीठ पोलीस स्टेशनमध्ये चार ठिकाणची लोकं तिकडे आली होती एकतर कात्रज घाट परिसरामध्ये एका मुलावरती फक्त पार्किंगचा विषय गाडी पार्क करत होता त्याच्यातनं भांडाली म्हणून त्याच्या डोक्यामध्ये इथं कोयता मारला एवढं डोकं तुटलेलं होतं त्याचं एक पोरगा आंबेगाव पटार परिसरामध्ये सिद्धी आ, सिद्धी चौकामध्ये सिगरेट ओढायला गेला सिगरेट ओढत असताना समोरचा एक माणूस आला त्याने त्याच्याकडं लायटर मागितला तो पोराकडे लायटर होता तो लायटर द्यायला तिथं गेला तो लायटर तो देत नाही म्हणून समोरच्याने तो लायटर ओढला फक्त त्याच्यात त्यांच्यात राग झाला तेवढा की त्यांनी ते लगेच घरी गेला आणि तो पोरगा तिथं सिगरेट उघडत उभा राहिला आहे तो घरी गेला कोयता घेऊन डायरेक्ट डोक्यात कोयता मारला तो जाग्यावरती मेला त्याच्यानंतर ओंकार आणि अजून एक म्हणजे असे चार प्रकार त्या दिवशी भारतीय विद्यापीठ पोलीस स्टेशनमध्ये होते आणि याच्यामध्ये ज्युनेअर मुलंसुद्धा भरपूर मोठ्या प्रमाणावरती आहेत मला वाटते की लहान मुलांची गुन्हेगारी फार मोठ्या प्रमाणात वाढत चाललेली आहे आणि याच्यामध्ये गृहमंत्र्यांचं लक्षच नाही त्यामुळे हे जर अशी गुन्हेगारी वाढत गेली ना तर मला वाटतं कोंडो पोलीस स्टेशनचं नाव इतकं बदनाम होतं त्याच्यामध्ये अडचण होऊ शकते तर एकंदरीत तुम्ही आता निवेदन द्यायला गेलात आणि त्यामध्ये पोलिसांकडनं तुमच्याकडनं त्यांची चौकशी म्हणजे करण्यात आली की ते कधी येतात गुन्हेगार काय नाही म्हणजे यावर पोलीस पोलिसांचं म्हणजे कामावरती आता गदा आलेला आहे शंभर टक्के ही अकार्यक्षमता आहे की जर तुम्ही आम्ही निवेदन द्यायला तुम्हाला हवं हा तुम्ही आमच्याकडं जर गुन्हेगारांचे नंबर मागत असताल तुम्ही आमच्याकडं जर त्यांचे ॲड्रेस मागत असताल तर मग तुम्ही काय करणार मला वाटतं गा की रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहेत तडीपार गुन्हेगार आहेत पुणे जिल्ह्यातनं तडीपारी त्यांची निघालेली आहे तडीपार निघालेल्या असताना महिन्यात दोन दोन महिन्यात तुमच्या एरियामध्ये येऊन जर ते इथं एवढं मोठ्या प्रमाणात गुन्हेगारी करत असतील तर मग नक्की अपयश कोणाचं आहे आता सात लोक मिळालेले आहेत नऊ नऊ पैकी सात लोक मिळालेले आहेत आणि जे दोन उर्वरित आहेत ते अजून मिळालेले नाहीत पण यामध्ये तुम्हाला असं वाटतं काय की कोणाचा तरी राजकीय हस्तक्षेप आहे शंभर टक्के राजकीय हस्तक्षेप आहे आणि तो योग्य वेळी मी बाहेर काढला आमच्या रेणुकाच्या तर जीवाला काय त्याच्याबद्दल धोका झाला आणि हे आरोपी आज मोकाट आहेत बाहेर ती बाहेर फिरत असते की सातत्याने पक्ष संघटनेच्या कामासाठी बाहेर फिरते आज त्याचा भाऊसुद्धा बरा होत आहे तो सुद्धा बाहेर आहे आणि जर त्यांच्या कोणाच्या जीवाला जी धोका झाला ना तर मला कोणाकोणाची नावं घ्यायची कुणाकोणाची आर मागवायची ते मागवावे लागतील त्या त्या आणि काही काही विषय काय होता अजून साईडचा फंडिंगचा नाही याच्यामध्ये नाही काय विषय की जी अल्पवयीन मुलं आहेत ती जेव्हा गुन्हे करतात त्यांना जी बोगदेव घाटात जातात पलीकडे जातात परत रात्री येतात आणि परत तिथून गुन्हे करतात आणि परत पळून जातात असा अशी काही माहिती आम्हाला मिळाली आहे याबद्दल आपण आपल्याला काय माहिती आहे त्या बाबतीमध्ये काय माहिती नाही परंतु एकंदर सगळ्या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त बाल गुन्हेगारी कुठं असेल तर ती पुण्यामध्ये सगळ्यात जास्त बाल गुन्हेगारी पुण्यामध्ये चालली आहे मला वाटतं की याच्यामध्ये बाल गुन्हेगार ज्याप्रमाणे गुन्हे करतात ना त्यांच्या आईबापांवरती गुन्हे दाखल झाले पाहिजेत जर बाल गुन्हेगार अशा प्रकारे गुन्हे करत असतील आणि म्हणजे ह्याचा अर्थ की तुम्ही तुमच्या मुलांवरती मुला लक्ष ठेवत नाही आहेत आणि तुम्ही तुमच्या मुलावरती लक्ष नाही ठेवता तुमची मुलं समाजाला त्रास देतात तर मग समाजाला जर त्रास होत असेल तर मग त्यांच्यावर त्यांच्या आई वडिलांवर पण कारवाई झाल्या पाहिजे ही आमची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची मागणी म्हणजे मागणी आहे आम्ही साहेबांना आता सांगितलं आहे की, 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 की। रविवारपर्यंत संबंधित आरोपी कसे पण हुक बाय हुक और बायकूक काही पण आणा नाही आणले तर मग आम्ही पूर्ण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पुणे शहर म्हणून आम्ही रेणुकाच्या पाठीमागा उभे राहणार कारण या शहरातली कुठलीही भगिनी आज सुरक्षित नाही आहे जर ही आमची बहीण जर रस्त्यावरती फिरतीये सकाळ दुपार ती जर पक्षाच्या कामासाठी स्वतःच्या वैयक्तिक कारण आज तिचा भाऊ घरात आहे तो घरात पडल्याला असं मग तिला व्यवसायासाठी बाहेर जर फिरावं लागतं आणि दोन्ही आरोपी मोकाट आहेत हे दोन्ही आरोपी हे रेकॉर्डरचे गुन्हेगार आहेत उद्या त्यांच्यामुळे तर तिच्या जीवाला काय धोका झाला तर मग आम्ही कुणाला जबाबदार धरायचं त्यामुळे आम्ही सोमवारपर्यंत जर नाही याच्यामध्ये आरोपी हजर झाले तर इथं आम्ही कोंडो पोलीस स्टेशनच्या समोर आम्ही रास्त रोको करणार आता तुम्ही म्हणला की महिला सुरक्षित आहेत महिला राज्य अध्यक्ष कुणातल्या आहेत काय त्यांच्यावर काय बोलणार आपण मला दे। वाटतं की त्यांनी याच्यामध्ये राजकारण थोडं कमी झालं पाहिजे आणि महिलांच्या सुरक्षिततेकडे दे त्यांचं जास्त लक्ष ताज्या आणि महत्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या संध्या लाईव्ह न्यूज चॅनल ला वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा